तर आम्ही इथे बर्थडे सेलिब्रेट करण्यासाठी आलेलो होतो आणि सगळ्यांची लगबग चालू होती की कोण कुठे बसणार, कोण काय बोलणार आणि कसं कसं करणार. तर सुरुवातीची मज्जा पण बघा, तुम्हाला व्लॉग पूर्ण नक्की आवडेल. तर नक्की व्लॉग एंडपर्यंत बघा आणि यांचं बर्थडे सेलिब्रेशन पण बघा, खूप मजा येईल तुम्हाला.
माझे बंधू सीताराम सोनू सुरवसे यांचा आज अभिष्ट चिंतन सोहळा इथं निसर्ग हॉटेलमध्ये पार पडत आहे. तरी या ठिकाणी सर्व आमचे फॅमिली मेंबर्स इथं
काढायले.
जमलेले आहेत. त्यांचा एकोणतीसावा वाढदिवस आज या निसर्ग हॉटेलमध्ये
सेलिब
सेलिब्रेट करत आहोत आम्ही. या अनुषंगाने सगळेजण आम्ही पूर्ण एक आमचे जवळचे जवळपासचे सगळी फॅमिली इथं जमलेलो आहोत आम्ही. लय जण नाही इथं, एक अठरा वीस जण आहेत आम्ही. डोर बंद आहे का? स्वागत मेन्स वेअरचे मालक, सॉरी, स्वागत हेअरस्टाईलचे मालक सीताराम सोनू सुरवसे यांनी दोन दोन गोष्टी बोलावेत अशी मी विनंती करतो. या.
माझ्या.
अरे बोल, काय नाही बोल.
ए बोल रे.
हा बोल. आम्ही जाऊ त्यांनी.
मैच बॉक्स है, माचिस है क्या?
नाही आहे, नाही आहे.
माझ्या वाढदिवसाला सर्व
माझ्या वाढदिवसाला
बोल बिंदास करा.
एवढंच का?
निवांत बोला, घरातले सगळे निवांत.
हा.
ए, तू बोल.
अरे
डेरेंग आपल्या घरातलीच आहे ते.
माझ्या वाढदिवसानिमित्त सर्वजण उपस्थित राहिल्याबद्दल
मी तुमचा आभारी आहे.
अं, मी तुमचा मनापासून आभारी आहे.
ए,
टाळ्या वाजवा.
ए, ए.
ए, थांब.
प्रॅक्टिस
मामा, करा थोडं भाषण बघू.
आम्हाला तो एवढा दिला.
माझ्या नवऱ्याच्या वाढदिवसाला आल्याबद्दल आणि दोन दोन केक आणल्याबद्दल सर्वांचे आभारी आहे. पूर्ण एन्जॉय करून घ्या. जे जे आले नाही त्यांनी व्हिडिओ बघून घ्या.
काका आले बाबा.
बुलंद आवाज आला.
आज सोनू सुरवसे, हॅलो हॅलो, आज सोनू सुरवसे यांचा एकोणतीसवा वाढदिवस आहे. तरी गवळी परिवारातर्फे त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. नवीन वर्ष सुखाचे, समृद्धीचे व भरपूर पैसे त्यांना रेल्वेचे मिळून दे, यासाठी त्यांना शुभेच्छा देतो.
ए माऊ बी बिल बाबा.
सगळ्यांचा सोनू आहे पण माझा सोना आहे. सोना म्हणते मी त्याला. माझा पहिला लाडका आणि मोठा, सगळ्यात मोठा माझा लाडका लोक आहे आणि त्याच्या त्याला त्याला सगळ्यात इच्छा पूर्ण व्हाव्या. आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करते की त्या सगळ्या इच्छा पूर्ण व्हाव्या आणि सगळ्याला मन मिळावं असंच तू सगळ्यांना सगळ्यांसंग राहा. माझी एवढीच इच्छा आहे आणि एवढ एवढीच माझी मागणी आहे की तू सगळ्यांसंग मन मिळावं राहावं असंच मी तुझ्याकडनं अपेक्षा करते.
चला, भारी भारी.
वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा तुला.
स्टार रुपाली आगाशे यांनी त्यांचे दोन गोष्ट बोलावे ही विनंती करतो.
सोनू माझा लहान भाऊ आहे. त्याला मी वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देते.
निबंधन लिहायला बोलतो.
त्या माईकला आता पाडते.
अगं तसं ते चालताना.
हा.
माझ्या लाडक्या भावाला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आमच्या कांदा भरपूर गेला, उद्या पुढच्या वर्षी येऊ.
ए, जागी बोलतो.
ए जा दादा, तू बोल जा, तू बोल जा दादा.
आणले आणले आहे.
कुठला फायर आलो?
माझी मोठी दीर सोनू भाऊजी यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नाही, नाही.
तात्या तुम्ही बोला.
अहो, ही प्रोजेक्टर आहे.
नाही नाही, प्रोजेक्टरच आहे हो ते. प्रोजेक्टरच आहे. नाही तर काय होतं?
कॅमेरा आहे त्याच्यात, व्हिडिओ शूटिंगचा आहे ते.
हॅलो, चांगला आहे आवाज.
समोर पडदा.
काय बोलाव सोनू भैयाबद्दल, शब्दच कमी.
फेका फेके.
ए, बोलतोय की ते, बोलतोय, थांब.
बोलले ना.
आमच्या घराण्यातील सर्वात मोठे तसेच आमचे मोठे बंधू सोनू सुरवसे यांचा एकोणतीसावा वाढदिवस. तरी त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही गवळी परिवार किंवा आमची पूर्ण फॅमिली यांच्याकडून आम्ही शुभेच्छा देतो. जे काही इच्छा आकांक्षा असतील ते पूर्ण होऊ दे, याही तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो. Once again, happy birthday Sonu भैया.
काय येतंय बाई टायमर?
Big brother.
होय हो. चला की बोला दोन शब्द.
ए दादा, प्रसाद.
सोनू भैया, सोनू भैया.
अशा पद्धतीने बर्थडे सेलिब्रेशन झालं. सगळ्यांनी खूप एन्जॉय केला. तुम्हाला कसं वाटलं?